आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. महाराष्ट्रातील विधानसभेच्या 209 जागांवर महायुतीला अनुकूल वातावरण असल्याची माहिती शिवसेनेचे प्रवक्ते किरण सोनावणे यांनी दिली आहे. शिवसेनेनं केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणात हा आकडा समोर आला आहे. विधानसभा निवडणूक आता अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपली असून त्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभांचा आढावा घेतला जातोय. याच अनुषंगाने शिवसेनेने आपल्या समन्वयकांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व 288 जागांचा आढावा घेतलाय. यामध्ये 209 जागांवर महायुतीला पोषक आणि अनुकूल वातावरण असल्याचं समोर आल्याची माहिती शिवसेनेचे प्रवक्ते किरण सोनवणे यांनी दिली. मात्र या 209 पैकी ज्या ठिकाणी ज्या पक्षांचे आमदार सध्या आहेत, तसेच ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा स्ट्राईक रेट किंवा विनिंग प्रोबॅबिलिटी जास्त आहे, त्यानुसारच जागा वाटप होईल आणि महायुतीचे नेते याबाबतचा अंतिम निर्णय घेतील. महायुतीत जागा वाटपांबाबत कोणताही वाद नाही, अशीही माहिती किरण सोनवणे यांनी दिली आहे.
हा आमच्या महायुतीच्या वतीचा अंतर्गत सर्वे होता, कारण की लोकसभा निवडणुकीच्या नंतर आम्ही या सर्वेला सुरुवात केली होती. प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचे समन्वयक असतील, स्थानिक कार्यकर्ते, नेते असतील विविध पक्षांचे त्यांचे, आणि त्या संदर्भात लोकांचा नेमका काय कल आहे, एकंदरीत काय विषय होते, अशा सगळ्या केल्याच्या नंतर एकूणच आमच्या ह्या अंतर्गत सर्वेमध्ये जो कल आलेला आहे की 209 जागांवरती महायुतीला अनुकूल असं वातावरण आहे. ज्याचा स्ट्राईक रेट जास्त असेल किंवा ज्या संदर्भात जिथे ज्यांचे आमदार स्थानिक म्हणजे सिटिंग आमदार असतील आणि बाकीच्या गोष्टीवरती, तसं महायुतीमध्ये जागा वाटपाच्याबद्दल कुठलाही वाद नाही आहे आणि अतिशय सुरळीत पद्धतीने येत्या काही दिवसातच जागा वाटप होतील.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.